जास्तच करून टाकवा. हॅलो गायज, बघू शकता या ठिकाणी आज आम्ही जात आहे गोव्याला. हा हा आमच्या सोबत आहे पोल साहेब, ढवळे साहेब आहेत आणि देसाई सर आहेत, आमचे सौरभ आहेत पाठीमागे. बघा आज मस्त full to enjoy thirty first गोव्याला ज- जाणार आहे आम्ही.
Bye bye twenty five.
Twenty five. नऊ आता आम्ही उतरलेलो आहे अंकिता क्लासिक हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. हे बघू शकता या ठिकाणी या क्लासिक या ठिकाणी आमचे जिल्हा रुग्णालयाचे अ,
गावात तर निघायचे.
वीस तंत्री.
सुतार. <laughs> नाही नाही हे- हे बघा आमचे कर्मचारी. ते हे आप यहाँ. <laughs> का वाटतं पोल तुम्हाला या ठिकाणी येऊन?
अ, जीवनातील एक नवीन अनुभव अनुभव आलेला आहे, नवीन वेग आलेला आहे, नवीन
ओ ढवळे सर, का वाटायला येऊन कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर वाटतंय बाबा,
ओ सर, कसं वाटायला तुम्हाला?
एक नंबर वाटायला लागले.
या ठिकाणी आम्ही गोव्याला आलेलो आहे.
किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, करोगी.